आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथे विद्युत रोहित्र उघड्या अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी विद्युत रोहित्रला लागून असलेल्या ताराजवळ एका म्हशीचा मृत्यू झाला असल्याचं आढळून आलं आहे. मागील काही दिवसांपासून शिंदखेडा तालुक्यामध्ये पाऊस सुरू आहे. तसेच त्या रोहित्राजवळ गवत काढले आहे. ते गवत खाण्यासाठी म्हैस गेली असावी आणि विजेचा शॉक लागून त्या म्हशीचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पाटण येथील नागरिकांनी व्यक्त केला आहे. पाटण येथील रहिवासी भगवान परदेशी आणि मीराबाई भगवान परदेशी यांची धुपती म्हैस बाहेर चरण्यासाठी गेली असता विद्युत रोहित्राजवळ असलेल्या तारास तिचा स्पर्श झाल्यानं तिचा जागीच मृत्यू झाल्याचं मीराबाई भगवान परदेशी यांनी सांगितले. सदर म्हैस ही अंदाजे 1.5 लाख रुपयांची होती असं त्यांनी यावेळी सांगितलंय. मीराबाई यांनी आरडाओरड केल्यानंतर त्या ठिकाणी गर्दी जमा झाली होती. या संदर्भात उपस्थितांमधून एकानं महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि घटनेची माहिती दिली असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. त्यानंतर महावितरण कंपनीचे कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. या घटनेची माहिती उपविभागीय अभियंता यांना देण्यात आली असल्याचं कनिष्ठ अभियंता नितीन वाघ यांनी सांगितलंय. यावेळी घटनेचा पंचनामा करण्याचं काम सुरू होते. प्रसंगी विद्युत मंडळाचे कनिष्ठ अभियंता नितीन वाघ, तलाठी सय्यद RS कोतवाल, रवींद्र बोरसे, अनिल गायकवाड, सुनील खैरनार, नाझीम शेख उपस्थित होते. सदर घटनेचा पंचनामा करून शासनानं योग्य ती मदत करावी अशी अपेक्षा मीराबाई भगवान परदेशी यांनी व्यक्त केली. सदर रोहित्र रस्त्याच्या कडेला असल्यामुळे या ठिकाणी लहान मुलं आणि पायी चालणाऱ्या युवकांच्या जीवाला धोका असल्याचं नागरिकांनी यावेळी सांगितलंय.
बाई भगवान परदेशी म्हैसले अरे करंट लाग गे, जागावरच मरी गई ती, काहीच नाही तिनं वाईर तो तरी बी नाही, ती जागावरच पडी गई ठाईक.
कशामुळे तुम्ही समोर होते का तेव्हा?
हा, समोर होतो ती.
कसं काय बरं, कसं काय मेली?
काही नाही ना, इथं आली ती आणि तारला खेटायलाच गेली तिथला.
तारला टच झाली त्यामुळे ती पडलेली.
हा हा हा, त्यामुळे पडलेली.
आणि इथं
या ठिकाणी MSEBच्या गलथान कारभारामुळे दूध व्यावसायिकाला मोठा फटका बसलेला आहे. त्यांची गाभण म्हैस 8 महिन्याची, पाच दोघी वेळचं 12-12, 13-13 लिटर दूध देणारी म्हैस आज वारलेली आहे. त्याला सर्वस्वी जबाबदार MSEB Maharashtra राज्य विद्युत मर्यादित कंपनी आहे आणि कंपनीने त्या ठिकाणी शेतकऱ्याची भरपाई त्यांनी द्यायची आहे, कारण की त्यांना आज उदरनिर्वाहासाठी जी म्हैस होती तीच वारलेली आहे त्यांची आणि कुटुंब या सगळ्या दूध व्यवसायावर निर्भर आहे. आणि सगळ्या गलथान कारभार तुम्ही बघू शकता, या ठिकाणी सगळे काही नाही आहे, व्यवस्था नाही, काही नाही, काही नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना फार ही म्हैस ती म्हैशीची किंमत पहिल्या वेताला होती ती, आता दुसऱ्या वेती देणार होती ती 5-10 वेता आमच्याकडे दिलं असतं तिचं ते लाख 1.5 लाखाची किंमत धरून घ्या, पण ती आज तिथं पाच नुकसान झालेलं आहे ना शेतकऱ्याचं.
कितीची म्हैस असेल ही? अंदाजे 1 लाखाच्या वर असेल.
12-12 लिटर दिवसाला दूध आहे, कॅल्क्युलेशन केलं तर आज किती वर्ष ती आमच्याकडे राहिली असते. म्हणून शेतकरी आज तो रडतोय शेतकरी, आज ते उदाहरण त्यांनी आज दिवसभर म्हणजे सकाळपासून त्यांचं चित्त लागत नाही. म्हणून शासनाने आणि MSEBने याची गंभीर दखल घेऊन त्यांना लवकर तात्काळ मदत करावी.
हे DP असं आहे, लोकांचं म्हणणं आहे या ठिकाणी म्हैस वारलेली, याविषयी आपलं काय मत आहे?
म्हैस वारलेली आहे. सगळ्यात आधी तर हे चेक करण्यात येईल की तिथं सप्लाय आला कुठून, करंट कुठून पास झालं आणि कशामुळे झालं. सगळ्यात पहिले ते इन्व्हेस्टिगेशन करेल.
आणि हां,
ते इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर मग योग्य निर्णयावर पोहोचू आपण.
योग्य निर्णय करणार. आणि समजा आता ते DP उघडी वगैरे सांगताय, त्याचा बंदोबस्त करणार का तुम्ही आता?
ठीक आहे सर, तो बंदोबस्त होईलच, त्याबद्दल वाद नाही आहे, बरोबर.
हां
आणि ॲक्च्युली इथं तुम्ही म्हणजे रोडच्या लगत असल्यामुळं जेवढी भर होत गेलेली आहे त्या पद्धतीने ती परिस्थिती तशी आलेली आहे.
हां, नाही आता समजा त्यांचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की ही ठिकाणी उघडी होती, ती जर बंद राहिली असती समजा, तिथं ते केलं नसतं, करंट आलं नसतं त्यांचं
असा एक विषय आहे. हां, पण मला एक म्हणायचं काय आहे, जर समजा ती तिच्या उघडीच्या इथं जर तिने स्पर्श केला असता किंवा तोंड घाललं असतं तर ती जर तिथे जागेवर मरण पावली असती ना, ती तिथंच राहिली असती.
राहिली असती असं आहे.
हा एक विषय आहे. कारण ती स्टे जवळ आहे, बरोबर.
हां हां,
जर ती इथं राहिली असती ना, तसं म्हणजे डायरेक्ट डिक्लेअर झालं असतं की ठीक आहे बुवा, या परिस्थितीनुसार हे.
चालेल. तुमच्याकडे त्यांनी बरवली कंप्लेंट केली का लिखित दिलेली?
नाही, अजून तर तोंडीच म्हणजे आम्हाला कळवण्यात आलं आणि त्या हिशोबाने मी लगेच आलो.
तोंडीचे तुम्ही उपविभागीय अभियंता आहे तुमचे, त्यांना कळवलं का?
हो. हो, कळव.
संपादक भूषण पवार, शिंदखेडा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.